नमस्कार मंडळी, रिक्षा सौंदर्य स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये सहभाग झालेल्या रिक्षांचा व्हिडिओ आज आपण बघूया. कोल्हापूरमधील निवृत्ती चौक, छत्रपती शिवाजी महाराज अर्धा शिवाजी पुतळा, शिवाजी पेठ येथे भरवण्यात आलेला होता. तर रिक्षा अगदी कशाप्रमाणे सजवले जातात हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये बघूया. एकापेक्षा एक एकापेक्षा एक रिक्षा कोल्हापूरमधील, कोल्हापूर जिल्ह्यातील बाहेरमधली रत्नागिरी, मिरज, कोकण, त्यानंतर कर्नाटक ह्या भागातनं रिक्षा आलेल्या आहेत आणि त्याचा व्हिडिओ पूर्ण आपण केलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला अगदी अगदी व्हिडिओ आवडेल. आणि व्हिडिओ बघण्यापेक्षा दर सव्वीस जानेवारीला इथे स्पर्धा भरवल्या जातात. त्या स्पर्धेचा कधी ना कधीतरी वेळ तुम्हाला असेल तर एकदा नक्की येऊन तुम्ही बघा. आता ही रिक्षाच बघा, किती प्रमाणामध्ये खर्च केला असेल, किती लोकांना हौस असते बघा. एक नंबर रिक्षा दिसाल ती. मी व्हिडिओ करायला गेलतो, एक पण अशी रिक्षा नाही की जिथं पब्लिक नव्हतं. सगळीकडं बघल तिथं पब्लिक भरलेलं. आता ह्या रिक्षामध्ये पाठीमागं पाठीमागं बाजीप्रभू यांची कला दाखवलेली आहे. बाजीप्रभू जे तलवार वगैरे हातात घेऊन जसं पन्हाळ्यावरती आपल्याला गेल्या गेल्या स्टार्टिंगलाच प्रवेशद्वारला जसं पुतळा आहे तसा सेम टू सेम इथं साकारण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर छोटी छोटी दिलेली वाक्य पण असतात, झाडे लावा झाडे जगवा, लाख मेली तर चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. त्याच्यानंतर विशाळगड, छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळं कार्य दाखवण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आता ही रिक्षा बघा, जरा युनिकच आहे पण कसली वाटते बघा, क्वालिटी वेगळी काहीतरी. रिक्षा बघूया, क्वालिटी आतनं जे फोम वगैरे म्हणा कसले केलेलं आहे, एक नंबर वाटते. रिक्षामध्ये असंख्य, माझ्या मते शंभरभर रिक्षा आल्या असतील. शंभरभर रिक्षा मी जाऊपर्यंत काहीतरी काहीतरी परत पण गेल्या त्या वाटतं, कारण मी संध्याकाळी पाचच्या दरम्यान तिथं गेलतो, कारण कामात एका अडकलेलो. मला पण स्पर्धा बघायला मिळते का नाही ह्याचंच टेन्शन आलं होतं. पण होती स्पर्धा चालू होती, कारण सकाळी दहा ते अकरा वाजता इथं रिक्षा वगैरे यायला चालू झाल्या त्या.
आता ही पिवळ्या कलरची जी रिक्षा दिसत्या ही कर्नाटक पासिंग आहे बघा, के ए पासिंग दिसायला लागले त्याच्यावरती. हे आता आपण बॅक साईडनं व्हिडिओ केलेला आहे. हे सगळं बघा की इंजिन वगैरे कसलं चकचकीत आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे दिसतंय समोर जंजिरा किल्ला, हे जंजिरा किल्ल्याचं त्यांनी केलेलं आहे. हे बघा, त्याच्यानंतर बाजीप्रभू यांचा दुसरा फोटो आहे, राजा पंढरीचा असं लिहिलेलं आहे. रिक्षावाल्यांचं खरोखर किती कराल तेवढं कौतुक कमीच आहे, कारण चेष्टा नाही, आपल्याला हे दिसायला जरी असं नाजूक दिसत असलं तरी पण ते तयार करणं, तयार केल्यानंतर ते सांभाळून ठेवणं हे खूपच अवघड असणार आहे. पण कला असावी, काय ना काहीतरी माणसाकडे कला असावी, म्हणून ही माणसं कला जोपासत असतात. कसल्या क्वालिटी क्वालिटी रिक्षा आल्यात बघाय गेल्यानंतर तर असं मन भरून येत होतं, काय बघू आणि काय नको असंच होत होतं. आता यात तर ह्या रिक्षावाल्याने काकांनी डायरेक्ट पितळची छोटी एक रिक्षाच करून घेतल्या, सेम टू सेम. नंबर पण यांचं फॅन्सी असतात, क्वालिटी नंबर वगैरे पण. आता इथं बघा बारकं पोरगं पण कसं फोटो बिटो काढायला लागले. इथं हत्तीचे सोंड केलेले आहे. इथं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे. त्याच्यानंतर भगवा झेंडा आणि झेंड्याच्याच बरोबर पाठीमागं तुम्हाला बस दिसत असलं तर बघा ताराराणी यांचा पुतळा, जे आपल्या कावळा नाक्याला येईन आहे, मोठाच्या मोठा ताराराणी ताराराणी मातेंचा खूप पुतळा पण तिथं साकारलेला आहे. त्याच्यानंतर ही बघा व्हिडिओ, मी तुम्हाला मगाशी म्हटलेलं ही जरा कोल्हापुरातली नसेल, बाहेरचीच कुठली तरी असणार आहे. ह्यांचा इंटरव्ह्यू पण घ्यायचा होता, पण गर्दी जास्त असल्यामुळं गर्दी जास्त असल्यामुळे त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे कोणाचा घेता आला नाही. ना रिक्षा मालकांना जरा विचारलं असतं कुणीकडनं आला आहे, कधीपासून तुम्ही करताय, तर त्यांनी सांगितलं असतं. कारण रिक्षावाल्यांचा स्वभाव एक नंबर असतो, बोलका स्वभाव असतो त्यांचा. हे रिक्षाचा स्पर्धा आहेत ते पूर्ण उभा मारुती चौकापर्यंत इकडं पण रिक्षा लागलेल्या. नेमक्या स्पर्धेतल्या कुठल्या आणि ज्या स्पर्धेच्या बाहेरच्या कुठल्या त्या पण कळत नव्हत्या. पण सिलेक्टेड ज्या रिक्षा होत्या, अरा टॉपचा विषय होता, काही विषयच नाही. सन्मानचिन्ह पण त्यांना दिलेलं, सन्मानचिन्ह पण रिक्षावाल्यांना दिलेलं, फेटं बिटं पण नेसवलेलं. पुढं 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 तर तुम्ही बघायला लागलासा तर रिक्षावाल्यांना फेटं बिटं पण नेसवलेलं आहेत. कारण रिक्षावाल्यांचा आदर केला पाहिजे आपण पण. कुठं पण जायचं असू दे, एका मिनटात रिक्षावाले सगळीकडे हजर होत्यात.
आता पुढं पुढं बघूया आपण. इकडच्या बाजूला म्हणजे ही उजव्या साईडला स्टेजच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला रिक्षा दाखवली. स्टेजच्या बरोबर पाठीमागं पाठीमागं दोन ते तीन रिक्षा थांबलेल्या. अरे त्यांचा तर विषयच नाही, माझ्या मते त्यांचाच नंबर आला असेल रिक्षांचा. हे स्टेजच्या जे बाजूला आहेत त्यांचाच नंबर आलेला असणार आहे. हे गर्दी आत्ता तर कमी दिसायला लागल्या, मगाशी तर डायरेक्ट तर स्टंट, रिक्षा रिव्हर्स स्टंट, एकाच दोन चाकावरच रिक्षा पळवणे, लय काय काय कला दाखवत होती. ती कला बघायला तर माणसं पब्लिक सगळीकडे होतात. आता हे रिक्षाच कसलं हॉर्न वाजवत होतं माहिती आहे, हॉर्न वाजवत पे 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 सगळी माणसं याच्याकडेच बघत होते, या रिक्षावाल्यांच्याकडं. क्वालिटी आज दोघं तिघं जण बसलेले गाणी वगैरे लावून, कारण रिक्षा असल्यामुळे कसं रिक्षा असल्यामुळे एकामेका रिक्षावाली कुणाची रिक्षा गेली कोण नाही त्यामध्ये सगळे एकामेकाच्या ओळखीचे असतात. जे मी तुम्हाला म्हटलं का नाही रिक्षा ही बघा, ही मातोश्री रिक्षा म्हणून, अरे सगळा किल्लाच रिक्षा एक किल्लाच वाटत होता. कसली वाटायला लागल्या बघा की यांनी यांच्याच रिक्षाला वाटतं शाहू महाराजांचा पुतळा केलेला आहे. नाही नाही दुसऱ्या दुसऱ्या एका ह्याच्या नाही नाही यांच्या यांच्या बघा बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूलाच बरोबर आहे बघा छत्रपती शाहू महाराजांचा पण पुतळा उभा केलेला आहे. जय श्रीराम वरती लिहिलेला आहे, नंबर लिहिलेला आहे, तोप वगैरे लावलेला आहे. आणि आत तर बघा की कसल्या वाटतात खुर्च्या वगैरे. आणि त्या खुर्च्याच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे ते दाखवलेलं आहे. आता ही माणसं जी फोटो काढायला लागल्यात तिथनं महालक्ष्मीचं मंदिर केलेलं आहे आणि तिथनं डायरेक्ट महालक्ष्मीचं दर्शन होतं आहे. ह्या माणसाने आता फोटो काढला आहे, मोबाईलला जो हातात धरला आहे त्यांनी, आणि त्यामध्ये मोबाईल तिथं धरा, डायरेक्ट महालक्ष्मीचं दर्शन होतं आहे. तर असे एक एक छोटी छोटी जर छोटी छोटी अभ्यास करून त्यांनी कला तयार केलेली आहे. ही पण रिक्षा भारी होती बघा, ही इकडं साईडला लावून होती, नेमका काय कळाला नाही विषय, इकडं बाजूला का लावून ठेवल्या, तरी पण म्हटलं चला व्हिडिओ करूया, कारण रिक्षा दिसली आपण काय व्हिडिओ करणारच, त्यात काही विषयच नाही. रिक्षा वगैरे बघून झाल्यानंतर इकडे स्टेजवर पण एकामेकाला पुकारत होती. तिकडे येऊन स्टेजवरती जाऊन तिथं अभ्यासक बसलेलीत, ती नंबर काढत होतीत. तुम्ही कोल्हापूरला कधी आला असशीला तर सव्वीस जानेवारीला तर घरात बसण्यापेक्षा सुट्टीचा दिवस असतोय, तिथे एकदा येऊन व्हिजिट देऊन जायचं, तास दोन तास बसून. कारण कधी कधीतरी असं काहीतरी एखादी कला आपण जोपासली पाहिजे, जी माणसं तयार करतात ते तर बघितलं पाहिजे. कारण माणसानं वेळ कुठं वाया न घालवता असे काहीतरी बघणे, काहीतरी अनुभवायला मिळते. हे तर मी दरवर्षी जातो आहे. माझा आता व्हिडिओ तुम्ही बघत असशीला, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस आणि हे दोन हजार पंचवीस. मला माहीत नव्हतं व्हिडिओ करायला मिळेल का नाही, मला बघायला मिळेल का नाही, कारण मी कित्येक दिवस झालं मनात ठरवून होतो, सव्वीस जानेवारी आले म्हणजे आपल्याला रिक्षा सौंदर्य स्पर्धा बघायला जायला लागते. तुम्ही पण काय करत जावा, सव्वीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज अर्धा शिवाजी पुतळा इथं येत जावा. कारण कित्येक लोकांना माहीत नसते नेमकं पंधरा ऑगस्टला आहे का सव्वीस जानेवारीला आहे. तर सव्वीस जानेवारीला रिक्षा सौंदर्य स्पर्धा असतात, ते तुम्ही नक्की बघायला येत जावा शिवाजीपेठ.